बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये अग्नितांडव. बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. बोईसर सालवड शिवाजीनगर परिसरातील कारखान्याला भीषण आग लागली आहे. प्लॉट नंबर K6 येथील UK aromatic and chemical या कंपनीला भीषण आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या कारखान्यात कामगारांना सुट्टी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. ही कंपनी केमिकलची असल्यामुळे आग झपाट्याने पसरत गेली आणि आगीचे व धुराचे डोम उसळू लागले.
पूरा पूरा, हाँ, गटर में पूरा केमिकल है.
NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.